नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. भारतीय जनता पार्टी हिंगोली लोकसभा इच्छुकांची भाऊगर्दी. यामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून रामदास पाटील सुमठाणकर, माननीय गजानन घुगे, माननीय उत्तमराव इंगळे, माननीय रामराव वळकुटे, माननीय शिवाजीराव माने, श्यामदास श्याम भारती महाराज, डॉक्टर श्रीकांत पाटील, माजी मंत्री सूर्यकांत पाटील व भाजपा आदिवासी मोर्चाचे मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य आदिवासी मोर्चाचे जितेंद्र कुलसंगे हे इच्छुक उमेदवार म्हणून चर्चेले जात आहेत. भाजपच्या वतीने लोकसभा बूथ प्रमुखांचा मेळावा दिनांक सत्तावीस रोजी मंगळवारी दोन हजार चोवीसचा हिंगोली येथे आयोजित करण्यात आला होता. या बूथ प्रमुख मेळाव्याला लोकसभेच्या विविध पदाधिकारी व नेते मंडळी व मध्य प्रदेशचे उपमुख्यमंत्री जगदीश देवडा यांनी मार्गदर्शन केले. प्रदेशाचे उपाध्यक्ष माननीय आमदार गजानन दादा घुगेसाहेब या मेळाव्याला उपस्थित होते. तसेच किनवट तालुका गोकुंदा जिल्हा परिषद क- सर्कल गोकुंदा बूथ मंडळ सर्कल बूथ प्रमुख व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. हिंगोली येथे भारतीय जनता पार्टीचे लोकसभा बूथ कार्यकर्ता संमेलन घेण्यात आले. संमेलनाला मार्गदर्शन करण्यासाठी प्रमुख उपस्थिती जगदीश जी देवडा साहेब, उपमुख्यमंत्री, मध्य प्रदेश शासन यांनी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मार्गदर्शन केले. संमेलनाला उपस्थित उत्तमराव माननीय उत्तमरावजी इंगळे साहेब, प्रदेशाध्यक्ष भाजपा एस टी मोर्चा महाराष्ट्र सुदर्शन शिंदे, प्रदेश महामंत्री भाजपा एस टी मोर्चा महाराष्ट्र तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ अध्यक्ष यावेळी उपस्थित होते. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश भाजपा आदिवासी मोर्चाचे राष्ट्रीय केंद्रीय कार्यकारिणी सदस्य माननीय श्रीमान प्राध्यापक किशन मिराशे, भाजपा आदिवासी मोर्चा प्रदेश कार्यकारिणी सदस्य मोर्चाचे नेते जितेंद्र अ, कुलसंगे, गोकुंदा बूथ प्रमुख संतोष कनाके, जे टी पाटील, रोहित कुलसंगे हिंगोली येथे पार पडलेल्या बैठकीत उपस्थित होते. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.